प्राप्ती आणि साईंकित, पहिलं तर तुमचं स्वागत आहे Star Media Marathi मध्ये.
Thank you.
Hi, thank you.
नवीन मालिका येते आणि प्रोमो खूप हिट होते आणि आजचा मुहूर्त थोडा वेगळाच आहे, कारण आजचं भाग्य तसं बघायला गेलं तर पंढरपूरमध्ये आज आपण प्रमोट करतोय आणि पांडुरंगाच्या पायावरती डोकं ठेवून आपण आशीर्वाद घेऊन आज प्रमोशनला सुरुवात वगैरे करतोय. तर पहिले तर काय सांगशील की कसं वाटतंय आणि प्रमोशन आता जोरदार सुरू झालेलं आहे.
दर्शनाबाबतीत बोलायचं झालं तर आयुष्यात पहिल्यांदा दोघांच्याही, हां म्हणजे मी खूपदा आलो आहे, तू दुसऱ्यांदा आली आहेस.
मी दुसऱ्यांदा आले, हो.
हां, पण असं दर्शन कधीच झालेलं नाही आहे. सो झी मराठीमुळे आणि ह्या कारणामुळे 25 तासांचं भजन वगैरे जे ठेवलं आपण, रेकॉर्ड जो केला आहे, त्या कारणामुळे पांडुरंगाच्या पायाशी चरणाशी डोकं ठेवता आलं. आणि काय नाही, रिॲक्शन हीच होती की शब्द नव्हते, डोळ्यात हलकंसं पाणी होतं आणि मन शांत होतं, बस.
प्राप्ती?
खरं तर आज खूप गोष्टी घडतायत. जसं विठ्ठलासोबतची भेट, जे वर्ल्ड रेकॉर्ड झालं आहे 25 तास भजन कीर्तन करून, तर ह्या सगळ्या गोष्टी विठ्ठलामुळे जुळून आल्या आहेत आणि आम्हा दोघांना ते एक्सपिरियन्स करायला मिळालं आहे, हे आमचं भाग्य आहे. आणि जेव्हा मी दुसऱ्यांदा पंढरपुरात आले आहे, पण जेव्हा विठ्ठलाच्या पायथ्याशी जेव्हा आम्ही आमचं डोकं ठेवलं तेव्हा खरंच खूप खूप पीसफुल वाटलं, खूप छान वाटलं. काहीच कोणतंच एकदम फक्त इमोशनल होते मी, बाकी काहीच वाटत नव्हतं. खूप छान वाटत होतं, खूप पॉझिटिव्ह वाईब्स होत्या आणि पंढरपुरातले लोक खूप छान आहेत, खूप माया देतात, खूप खूप छान आहेत.
ओके. साईंकित आणि प्राप्ती, तुम्ही आताच सांगितलं की भरून आलं वगैरे देवाला बघितल्यावरती, सो त्याच्याकडे आज काय मागितलं?
काहीच नाही रे, त्याने मागूच नाही दिलं. <laughs> त्यांनी सांगितलं पांडुरंगाने की तुझं सगळं आम्हाला माहिती आहे, तू जा बिंदास्त. <laughs> हो ना, म्हणजे ते काय म्हणतो आपण, ते कळतं रे की विश्वास, जो विश्वासाचा भाग आहे ना, तो झाला तिकडे. माहिती आहे पांडुरंगा तुला सगळं, बाकी काय.
जसं साईंकित म्हणाला की जेव्हा आम्ही गेलो तिथे तेव्हा असं झालंच नाही की आपण आधी ठरवतो की मी देवाकडून हे मागणार आहे, मी ते मागणार आहे, असं काहीच झालं नाही. मी तर फक्त विठ्ठलाच्या आणि रुक्मिणींच्या डोळ्यात बघत बसले, म्हणजे काहीच, it was like go with the flow. आणि जर आपण चांगले कर्म करत राहू तर देव आपल्या पाठीशी आहेच आणि विठ्ठलामुळे सगळं होतंय. हो या.
बरं साईंकित, मला तुला विचारायला आवडेल की झी मराठीवरती गाजलेली मालिका आणि पुन्हा एकदा झी मराठीवरती कमबॅक करतोय, घरी आल्याचा फील होणारच नक्कीच, पण जुना जो तुझा कॅरेक्टर होता सो यापेक्षा हा खूपच वेगळा असणार आहे.
खूप वेगळं आहे.
सो त्या कॅरेक्टरची किती पुन्हा एकदा आल्यावरती आठवण होते आणि हा कॅरेक्टर तुझं कसं असणार आहे?
आठवण म्हणजे माझ्या आयुष्यातली पहिली मालिका मी झी मराठीवर केली आणि ती रात्रीच खेळ चाले. सो ती नेहमीच आठवणीत राहणार आहे ते कॅरेक्टर. आणि म्हणजे फेम काय असतं, लोकांना कॅरेक्टर कसं आवडतं, हे सगळा अनुभवच मी त्या सिरियलमुळे घेतला, त्या कॅरेक्टरमुळे घेतला. म्हणून मला मगाशी पण कोणी ते प्रश्न विचारला की अभिराम हे नाव पुसावंसं वाटतंय का, तर मला नाही पुसावंसं वाटत ते. का पुसावंसं वाटलं रे? सो त्या कॅरेक्टरची आठवण नेहमीच राहणार आहे. आणि नवीन कॅरेक्टर म्हणायला गेलो तर हे फार छान, फार वेगळं कॅरेक्टर आहे. वेगळं काय माहिती आहे का, फार छोटीशी गोष्ट आहे ती की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यानंतर माणूस काय असेल, कसा असेल, आणि जर मनात इच्छा निर्माण झाली आणि आईने जर ते समोर आणून ठेवलं तर काय होईल आपलं, विचार कर. म्हणजे जर तुला मर्सिडीज हवी आहे, जॅगवार हवी आहे, तर ती जॅगवार तू विचार केलीस ना, जॅगवार तुझ्या समोर आहे, तर काय असेल? श्रीमंती किंवा आनंद, सगळं, ज्या सगळ्या अपेक्षा. तर त्यानंतरचं जे कॅरेक्टर असेल ना, तर ते हे आहे, म्हणजे फक्त लोकांसाठी करणं हेच राहतं. प्रेम ही भावना फार राहते. सो बघूया आता हे कॅरेक्टर आपण किती चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवतोय.
करेक्ट.
प्राप्ती, तुझ्या कॅरेक्टरबद्दल?
माझ्या कॅरेक्टरबद्दल मी हे सांगेन की सावली जी आहे ती खूप सॉर्टेड आहे, साधी, सरळ आणि तिच्या दिसण्यावरून तिला खूप नावं ठेवली जातात. बट तिला ह्या गोष्टींची काहीच घेणं देणं नाही आहे, कारण तिचं असं आहे की तिला आयुष्यभर विठ्ठलाची भक्ती करायची आहे, विठ्ठलासाठी सगळं करायचं आहे तिला. आणि तिला विठ्ठलाचे अभंग गायला आवडतात, तिला कीर्तन करायला आवडतं. आणि एक आमची जी फॅमिली दाखवली आहे ती वारकरी फॅमिली आहे, त्यामुळे सगळेच गायक असतात घरात. पण काही कारणांमुळे सावलीला तिचा आवाज गहाण ठेवावा लागतो भैरवी माईंकडे. तर ते का ठेवावा लागतो ह्यासाठी तुम्हाला सिरियल बघावी लागेल. बट मी हे सांगेन की तुम्हाला प्रत्येक कॅरेक्टर आवडणार आहे, खूप खूप मज्जा येणार आहे सिरियल बघायला.
बरं, मालिकेत असं दाखवलंय की दोघं एकमेकांना ओळखत नाही आहात तुम्ही, पण रिअल लाईफमध्ये दोघं एकमेकांना किती ओळखताय, साईंकित आणि प्राप्ती?
किती ओळखतेस गं तुम्हाला?
मी तर ह्या सेटवरच भेटले आहे, बट मी याचे खूप नाही, कुछ भी <laughs> नाही <laughs> नाही, गॉसिप वगैरे नाही.
गॉसिप ऐकलं <laughs> पण
पण मी ह्याची सिरियल बघितली होती रात्रीस खेळ चालले, आणि ती मी युजली सिरियल्स नाही बघत, पण ती माझी खूप फेवरेट सिरियल होती आणि रात्रीस खेळ चाले वॉज अ हिट. ती अजूनही म्हणजे त्या सिरियलमधल्या प्रत्येक कॅरेक्टरला त्या नावाने ओळखतात, तर it was a hit. आणि त्यानंतर माझं असं झालं की मी याला मला जेव्हा कळलं की साईंकित कामत माझ्या ऑपोजिट कॅरेक्टर प्ले करतो, I was like oh my god, इतका मोठा ॲक्टर, त्याच्या ऑपोजिट मी काम करणार आहे, तर <laughs> असं नको यार.
मला असं वाटतं ना, खरंच ही जीवन गौरव पुरस्कार देणार आहे मला.
अरे म्हणजे काय, तू तेवढं काम केलंयस ना, मग तुला अप्रिसिएशन मिळायला पाहिजे ना.
एवढं नाही काम केलं, मला खूप काम करायचंय.
हा कर, अजून कर, बट वो होता ना की तू खूप लीड्स केलंय, परत तू एवढ्या छान छान मालिकांमध्ये काम केलंय, फिल्म्स केल्या, तर माझ्यासाठी ती मोठी गोष्ट आहे की एवढा छान स्टारकास्ट आहे तो. I am blessed.
सगळेच आपले स्टारकास्ट कमाल आहेत.
Yes, I am blessed.
सुलेखाताई, मेघा, वीणा,
मेघाताई, हां, गौरीताई, सगळे सगळे.
आशिष कुलकर्णी, सगळेच कमाल ऍक्टर आहेत. माणसं माणूस म्हणून खूप कमाल आहेत, फार छान आहे. आणि सेटवर आम्ही फार मजा करतो अरे, म्हणजे एक एकदा कामाचं भान विसरून आपण जसं मजा करतो ना तसं आहे ते.
हो हो.
सो काम करताना सुद्धा ना काय होतं, सहजता येते रे, फार सहजता. आपण सगळे ओळखत असू ना तर कॉन्शियसनेस निघून जातो आणि काम पण छान होतं.
खरंय. आणि आम्ही कोणतेच बॉन्ड असे ठरवून नाही केलेत की आता माझ्या आईचा आणि माझा सीन असेल तर असं नाही की आपण ना हे हे करूया म्हणजे आपलं मदर डॉटरचं रिलेशन दिसेल, असं काहीच नाही. ते बॉन्ड्स बनत गेले आणि ते असं आपोआप इमोशन्स निघतात बस.
बरं, या मालिकेत प्राप्ती तुला वेगळाच लुक दिलेला आहे.
हो,
सो साईंकित, मला तुला विचारायला आवडेल की तुला हा लुक कसा वाटला? इवन प्राप्ती, तुला जेव्हा कळलं की तुला असा लुक असणार आहे, तुझी रिॲक्शन पहिली काय?
मी आधी सांगते मग तू सांग.
सांग.
असं कंपल्सरी नाही पॉझिटिव्ह सांगायचं, तुला जे वाटतं ते. मी खूप एक्सायटेड होते, पण थोडंसं नर्वसनेस होतं की हा वेगळा लुक आहे, लोकं एक्सेप्ट करतील का, लोकांच्या काय रिॲक्शन्स असतील वगैरे. बट नंतर ठरवलं की यार करायचं आहे तर करायचं आहे, काहीतरी ट्राय करायचं आहे. आणि yes, this is really very challenging for me, but मला खरंच खूप मज्जा येते हा कॅरेक्टर करताना आणि या कॅरेक्टरमुळे मला खूप काय मिळतं आहे. म्हणजे पंढरपुरात येऊन विठ्ठलाच्या चरणी डोकं ठेवणं, एवढ्या सगळ्या ऑपॉर्च्युनिटीज मिळत आहेत. आणि जसं 25 आवर्सचा जो वर्ल्ड रेकॉर्ड झाला आहे, तर तो मेडल प्लस ते सर्टिफिकेट, ते त्याला मी टच केलं, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. I am thankful, I am blessed.
हे बघ, हे कॅरेक्टर असं दाखवलं ना की त्यांना असं दाखवायचं की सुंदर दिसत नाहीये आणि आईला प्रत्येक गोष्ट सुंदर हवी असते, पण मला ही सुंदरच दिसतीये. म्हणजे हिचा लुक पण फार सुंदर. बघ ना, तुला सुंदर वाटत नाही का? तो चष्मा पण सुंदर दिसतोय, तो रंग पण सुंदर, सावळा रंग, अरे विठू माऊलीचा रंग आहे, किती सुंदर दिसतोय. <laughs> उगाच तिला असं वाटतं की निगेटिव्ह वगैरे नाही, नाही. आणि मला वाटतं हा ते कॉन्शियस असते, पण बघ ना किती सुंदर दिसते ती.
मी काय नाही. Thank you.
बरं, मालिका विठ्ठलावरती आहे. सो तुम्हाला असं कधी लाईफमध्ये झालं आहे का की या क्षणाला आपल्याला विठ्ठल पावला?
खूपदा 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 खूपदा. म्हणजे आता तू असा अचानक प्रश्न विचारला, मला सांगता नाही येणार, पण खूपदा असं झालंय, खूपदा. आणि ना ते कळतं रे, सायन्स कळतात ते की मग त्याला चमत्कार म्हणावा की योगायोग <laughs> हा प्रश्न असतो, पण हो खूपदा.
Same.
कुठला?
किस्सा ॲक्च्युली I believe की ना देव रोजच आपल्या पाठीशी असतो आणि असं काहीतरी घडणार असतं जे आपल्याला माहीतही नाही आहे, पण ते तो टाळतो. त्याच्यामुळे आपण अजून आज एवढे खुश आहोत, आनंदी आहोत. तर असा किस्सा असा नाही सांगता येणार, बट येस, म्हणजे माझं तर असं आहे की माझं आयुष्य त्यांच्यामुळेच चालू आहे.
ओके, बरं, मालिका शूट सुरू होऊन किती दिवस झाला? इव्हन आम्ही प्राप्तीला तर भेटलोच आहोत आणि ती दंगा करते सेटवरती ही आम्हालाही माहिती आहे. साईंकित, तुझ्याकडून ऐकायला आवडेल की त्रास देते का ती?
मला हे तुमच्याकडूनच कळतं की दंगा करते ती. हो ना, तशी दंगा अजून तरी केला नाहीये तिने.
नाही बघितलं, म्हणजे हेच खरं आहे की मी नाही जास्त मस्ती वगैरे, कारण
जास्त करू नको, ते कळेल त्यांना.
<laughs>
<laughs> जास्त लपू नकोस, त्यांना कळेल.
बट I think की मी मस्ती तिथेच करते जिथे असं माझी मस्ती एक्सेप्ट करतात. तर हे सगळे माझी मस्ती एक्सेप्ट करतात, त्यांना आवडते. मी नसते
फक्त विनोद नाही ऍक्सेप्ट कर तिचे.
ते असो आउट ऑफ the syllabus, पण हो, मला मज्जा येते सगळ्यांसोबत काम करायला. म्हणून असं 13 तासांची शिफ्ट असते तर एक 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 तासाला माझा असा जोक तर आलाच पाहिजे, हो की नाही? मग मज्जा येईल अजून.
अच्छा, बरं प्राप्ती, बॅक टू बॅक तुझी दुसरी आता लगेच मालिका सुरू झालेली आहे आणि साईंकित, तुझी पण झी मराठीवरती सेकंड मालिका आहे.
हां.
सो घरच्यांची रिएक्शन काय होती? इव्हन तुझंही सेकंड प्रोजेक्ट झीवरती आणि झी.
नाही, माझ्या आईला फार आनंद होतो जेव्हा मी सोबत काम करतो. हो, म्हणजे मला मी ना आता असं मला असं वाटतं की आपल्याला काम मिळालं आणि आपण काम चांगलं कसं करू याच्याकडे माझं लक्ष असतं. माध्यम किंवा चॅनल किंवा काय अशा सगळ्या गोष्टी, टेक्निकल गोष्टींमध्ये मी लक्ष नाही देत, माझ्या कामाकडे मी लक्ष देतो. पण आपल्या आजूबाजूला माणसं आहेत, म्हणजे आई झाले आपले सगळे, जे इमोशनली फार विचार करत असतात आणि बांधलेले असतात. सो त्यांना फार आनंद होतो. सो माझ्या आईला फार आनंद होतो या सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळ्यांना सांगत बसते स्वतः. <laughs>
बरं, असं कधी झालं होतं का की तू मालिका गेल्यानंतर तू मूवीमध्ये दिसला होतास आणि त्याच्यानंतर मालिका दिसत नव्हतास तू? इव्हन झीवरती अजून एक मालिका झाली होती, पण प्रेक्षक तुझा चाहता वर्ग तर आहेस, तर त्यांना अजून तुला मालिकेत पाहायचा होता, तुला DM वगैरे यायचे?
हो, असे येतात ना, बऱ्याच वेळेला येतात. आता सुद्धा या आपल्या प्रोमोच्या तिकडे खाली पण की अरे किती दिवसांनी दिसतोय वगैरे.
हो.
मध्ये मालिका केली होती पण वेगळ्या चॅनलवर होती. झीचं जास्त फेम आहे, जास्त प्रेक्षकांपर्यंत चॅनल पोचतं झी.
करेक्ट.
सो खूप कमेंट्स आहेत असे की खूप वर्षांनी आम्ही ह्याला बघतोय, <laughs> कमबॅक वगैरे.
कमबॅक. <laughs>
प्राप्ती, घरच्यांची रिएक्शन?
घरच्यांची रिॲक्शन त्यांना नेहमीच प्राऊड फील होतं, बट जेव्हा माझ्या डॅडने माझा प्रोमो बघितला होता आणि आमचं जेव्हा शूट स्टार्ट झाला होता तेव्हा फर्स्ट सीन माझ्या घरातला फर्स्ट सीन माझा होता की विठ्ठलासोबतचा होता आणि तो महेश सरांनी डिरेक्ट केला होता. मी त्यासाठी पण खूप थँकफुल आहे. आणि तेव्हा माझे मम्मी पप्पा पण आले होते, कारण ते त्याच दिवशी मुहूर्त शूटसुद्धा होता आमचं. तर मी सीनमध्ये होते, मला काहीच माहीत नाही, माझे मॉम डॅड बघत होते सीन बाहेरून आणि मला बाकीचे सगळे आर्टिस्ट आहेत, वीणाताई वगैरे, ते सगळे सांगत होते की माझे पप्पा अक्षरशः रडायला लागले आणि ते माझ्यासमोर कधीच रडले नाही आहेत अजून. आणि ते बाहेर जाऊन मग डोळे पुसून वगैरे आले आणि वॉज की I am proud of you. तर तेव्हा मला असं खूप असं भरून आलं, आता पण डोळ्यात पाणी येत आहेत. तर जेव्हा त्यांना कळलं की सिलेक्शन झालं आहे, दे वर व्हेरी हॅपी. आणि आम्ही कोणालाच सांगितलं नव्हतं, फक्त तिघांमध्ये होतं, मम्मी पप्पा मी, कोणालाच नाही. आणि नंतर प्रोमो आल्यावर मग सगळ्यांना असा सरप्राईज दिला आणि ते लाईक की अर्ध्या लोकांनी ओळखलंच नव्हतं मला, ही प्राप्ती वाटते, नाही पण ती का करेल, नाही ही प्राप्ती वाटते, असं झालेलं. आणि मग नंतर माझे काका वगैरे येऊन अचानक सांगत होते की अरे झीवर नवीन सिरियल येते, अशी अशी मुलगी आहे. तर मी म्हणले काका मीच आहे ती, प्लीज. <laughs> तर अशा वगैरे रिॲक्शन्स होत्या, पण मजा येते असं कॅरेक्टर करायला.
बरं, आम्हाला कळलं की प्राप्ती तू खूप सुंदर गातेस सुद्धा. सो आता जाता जाता प्रेक्षकांसाठी दोन ओळी तर होऊन जाऊ दे.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पारयाचा, कानडा राजा पंढरीचा.
वा, खूप सुंदर.
Thank you.
Sanket, सेटवरती असाच माहोल असतो?
हो, असाच माहोल असतो असाच. आणि आमचा सेट पण जो आहे ना, म्हणजे खूप मस्त जागा आहे रे ती, समोर पण खूप जागा आहे. सो असं मोकळं असतं. आणि हे बघ ना, इथे कसं छान वाटतं, जर तू कॅमेरा फिरवून दाखवू शकतोस बघ ना, ही नदी आणि सगळी ते असं एक हवा आहे, एक फ्रेश पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना, असंच आमच्या सेटवर पण एनर्जी आहे.
नक्कीच प्रोमो हिट होते, मालिकाही प्रेक्षकांना खूप आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
मी प्रेक्षकांना हेच सांगेन की खरं खूप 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 प्रेम द्या आणि तुम्हाला या सिरियलमधलं प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येक ट्विस्ट वगैरे सगळं खूप आवडणार आहे आणि खूप प्रेम द्या.
प्रेम द्या, प्रेम करा स्वतःवर सुद्धा, सगळ्यांवर, या जगावर, तुमच्या वस्तूंवर, तुमच्या मनावर, सगळ्यांवर प्रेम करा आणि आमच्यावर सुद्धा.
आमच्यावर सुद्धा. <laughs>
आणि पाहत राहा Savlyachi Janu Savali
23 सप्टेंबरपासून 7 वाजता फक्त आपल्या येस.
फक्त झी मराठीवर.